नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण असा विषय बघणार आहोत की ज्या महिलेने स्वामींची खूप सेवा केली, खूप म्हणजे खूप सेवा केली, पूर्णपणे तिने स्वामींच्या चरणांशी तिला समावून घेतलं, तिला वाहून दिलं स्वतःला की स्वामींची सेवा करायची आपल्याला असं. तिने 41 वर्ष स्वामी सेवा केली. किती? 41 वर्ष. तरीही तिच्या मुलाने तिला घराबाहेर काढलं, तिच्या सुनेने तिला आश्रमात नेऊन टाकलं. मग इतकी स्वामी सेवा करत होती ती बाई, पण तरी पण शेवटी असं का व्हावं? तर आजच्या व्हिडिओमधला हा अनुभव ऐकून, म्हणजे जो अनुभव आला ना, तर तो अनुभव ऐकून तळपायाची आग नक्कीच मस्तकात जाईल. तर आजचा व्हिडिओ हा नक्की बघा. मित्रांनो, स्वामींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा आणि त्याचबरोबर स्वामींची कृपादृष्टी कायमच आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर राहावी यासाठी आपल्यातील अनेक जण स्वामींची अगदी दररोज न चुकता सेवा करत असतात. मी स्वतः करते. तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता की माझ्या चॅनलला जीवन संघर्ष जरी नाव असलं तरी प्रतिमा, त्याचा DP सगळं काही माझं स्वामींचंच आहे. चॅनलवरती सुद्धा बऱ्याच अशा गोष्टी मी स्वामींच्याच, म्हणजे बऱ्याच अशा म्हणण्यापेक्षा प्रत्येक गोष्ट मी स्वामींच्या गोष्टींनी अनुसरून स्वामींचे उपाय, तोडगे, स्वामींची सेवा वगैरे सगळं काही टाकलेलं आहे. तर खूप जणं करतात की आपण ही सेवा केल्याने आपल्याला हे फळ मिळेल, ते फळ मिळेल, आणि दररोज न चुकता करतो आपण, बरोबर? आणि याच्यामध्ये आपण काय करतो की स्वामींचं पारायण करतो, स्वामींचं नामजप करतो, गुरुचरित्राचं पारायण करतो. गुरुचरित्राचं केल्याच्यानंतर पुन्हा आपण स्वामीचरित्र सारामृताचं वाचन करतो. अनेक गोष्टी आपण स्वामींच्या वेगवेगळ्या सेवांमध्ये आपण करतो आणि केल्या पण जातात. तर मित्रांनो, आपल्यातील अनेक स्वामी भक्त ज्या पद्धतीने स्वामी सेवा करत असतात त्या सेवेचं फळ देखील स्वामी त्यांना कधी ना कधीतरी देतातच. हा अनुभव प्रत्येक स्वामी सेवेकरीला असेल की ते कधी ना कधी त्या सेवेचं फळ हे स्वामी नक्कीच देत असतात. आणि त्याचबरोबर त्याच्यावर आलेल्या प्रत्येक संकटातून स्वामी त्याला बाहेर काढत असतात. स्वामींनी मलाही स्वतःला माझ्यावरती आलेल्या प्रत्येक संकटातून बाहेर काढलेलं आहे, याचा मला स्वतःला अनुभव आहे. मित्रांनो, स्वामींची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. स्वामींचा आपण जो काही हे करतो, जी स्वामींची सेवा करतो, जे नामस्मरण करतो, त्या गोष्टी कधीही स्वामींच्या वाया जात नाही. थोडंसं वेळेने होतं, आपल्या नशिबानुसार, आपल्या कर्मानुसार आपल्याला ते फळ मिळतं. मग कोणाला लवकर मिळतं, कोणाला लेट मिळतं, हा ज्याच्या त्याच्या कर्माचा संचिताचा भाग असतो.
मित्रांनो, स्वामी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे येऊन प्रत्येक भक्ताची मदत करत असतात आणि त्यांच्यावर आलेल्या संकटांतून स्वामी त्या भक्ताला बाहेर काढतातच. तर मित्रांनो, असाच एका स्वामी भक्ताला आलेला अनुभव, स्वामी सेवेकरीला आलेला अनुभव आज आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा अनुभव आहे एका ताईंचा. तर त्या कोणत्या आहेत किंवा हा कोणता अनुभव आहे आणि त्यांना आलेला स्वामी अनुभव आणि स्वामींनी त्यांना कोणत्या संकटातून बाहेर काढलं हे आता आपण सविस्तरपणे आता व्हिडिओत बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या स्वामी अनुभव सांगत असताना त्या ताई आपल्याला सांगतात की मी गेली 41 ते 45 वर्ष मी स्वामींची लहान असल्यापासून स्वामींची सेवा मी करत आले. लहानपणापासून मी स्वामींची सेवा करत आले. त्यानंतर जशी जशी मी मोठी झाले तसतशी स्वामींवर माझा जास्तच विश्वास घट्ट होत गेला आणि मी स्वामींच्या वेगवेगळ्या सेवा करायला सुरुवात केली. आणि स्वामींच्या वेगवेगळ्या सेवा करायला सुरुवात केल्यानंतर त्या स्वामींच्या सेवेमध्ये खूपच आनंद मिळत गेला मला आणि माझ्या आनंदालाही किंवा मला आनंद मिळण्यालाही सुरुवात झाली. लग्नानंतरही त्यांनी स्वामींची सेवा ही सुरूच ठेवली. स्वामींच्या सेवेमध्ये स्वामींचा नामजप, स्वामींचे पारायण, सारामृतांचे वाचन या सगळ्या गोष्टी अगदी मनापासून आणि श्रद्धेने त्या करत आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारच्या दिवशी स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जाऊन तिथेही त्या स्वामींचा नामजप करत असत आणि थोडा वेळ त्या तिथेच घालवत असत, मगच घरी येत. तर अशा पद्धतीने त्यांनी स्वामींची भक्ती सुरू केलेली होती. त्या आणि त्यांचे पती आणि त्यांचा एक मुलगा आणि एक मुलगी असे ते चौघेजणं घरात राहत असत. त्यानंतर मुलगी मोठी झाल्यानंतर मुलगीही म्हणजे त्यांनी मुलीचंही लग्न लावून दिलं आणि त्यानंतर थोड्याच दिवसांनी मुलाचंही लग्न केलं. पण मुलाने त्यांना न सांगता लग्न केलं होतं. त्यांनी त्यांच्या पसंतीनुसार बायको करून घरामध्येही आणलेली होती. तर त्यानंतर त्यांच्या घराचे सगळं रूपच पलटून गेलं. म्हणजे जी सून त्यांच्या घरात मुलाने करून आणलेली होती ना, तर ती खूपच वाईट होती. म्हणजेच ती खूपच वाईट वृत्तीची होती आणि तिला घरामध्ये देवधर्म केलेले आवडत नव्हते. त्याचबरोबर ती त्यांना व त्यांच्या पत्नींना म्हणजे त्या ताईंना व त्यांच्या पतीला त्यांचं वय झाल्यामुळे तिरस्काराने वागवत होती. आणि ती आल्यापासून त्यांनी त्यांच्याच घरामध्ये परक्याप्रमाणे राहत होतो असं त्या ताई सांगतात. यावर आमचा मुलगाही काही बोलत नव्हता, तोही बायकोच्या भीतीने बायकोच्या होमध्ये हो मिळवत होता आणि अशा पद्धतीने आम्ही काही दिवस काढले. अचानकपणे त्यांच्या पतीला पॅरालिसिसचा झटका झाला आणि त्यानंतर ते खूपच आजारी पडले आणि ते कायमचे झोपूनच होते.
मग अशा पद्धतीने त्यांच्या उपचारासाठी सुद्धा त्यांचा मुलगा त्यांना पैसे देत नव्हता. त्यांचं म्हणजे त्या ताईंना आणि त्यांच्या मिस्टरांना एवढंच दुःख वाटत होतं की त्यामुळे त्यांनी पुढच्या काही दिवसांमध्ये त्यांच्या पतीचा मृत्यू झाला. की आपलाच मुलगा आपल्याला पैसे देत नाही वगैरे या गोष्टीचं त्यांना त्या काकांना खूप वाईट वाटायचं. त्याच्यामुळे त्यांनी त्या टेन्शनमुळे त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने त्या ताईंचे वाईट दिवस सुरू झाले. कारण जेव्हा त्यांच्या पतीचं निधन झालं तेव्हा सुनेने त्या ताईंना जास्त त्रास द्यायला सुरुवात केली. त्यामुळे त्यांना जगणंसुद्धा नको झालेलं होतं, पण त्या स्वामींसाठी जगण्याचा निर्णय घेतला आणि जे काही घरामध्ये खाण्यासाठी मिळेल त्या खाऊन असे कसे तरी त्या दिवस काढत होत्या. आणि एक दिवस अचानकपणे त्यांच्या मुलाने त्यांना घराच्या बाहेर काढले. म्हणजेच एक दिवस म्हणजे त्यांना त्यांचा मुलगा थोडे फिरून येऊया असे म्हणून बाहेर घेऊन गेला, बरोबर. आणि त्यांना एका वृद्धाश्रमात त्याने सोडलं. त्यानंतर त्यांनी त्याला विनंती करून घरामध्ये असणारी स्वामींची एक छोटीशी मूर्ती त्यांच्यासोबत घेतली आणि त्या वृद्धाश्रमात राहण्यासाठी गेल्या. त्या घरामध्ये स्वामींची सेवा दिवस रात्र केलेली होती. त्या घरातून आता त्यांना त्यांच्या मुलाने बाहेर काढलं होतं आणि त्यांना वृद्धाश्रमामध्ये नेऊन सोडलं होतं. तिथं गेल्यानंतर थोडे दिवस त्यांना अस्वस्थ वाटलं, पण नंतर हळूहळू त्यांना सवय झाली आणि त्यानंतर पुढच्या 6 महिन्यांनी त्यांचा मुलगाच रडत रडत वृद्धाश्रमात गेला त्यांच्याकडे. आणि साक्षात काय चमत्कार झाला होता माहिती का, तर त्याची जी बायको होती ना, तर तिचे एका कार ॲक्सिडेंटमध्ये निधन झालं होतं. आणि त्यानंतर त्याला आईच्या अस्तित्वाची जाणीव झाली आणि म्हणून तो त्या ताईंकडे त्यांना आणण्यासाठी गेलेला होता. तर तो तिथे गेल्यानंतर त्याने त्याच्या आईंचे म्हणजे त्या ताईंचे पाय धरले, माफी मागितली आणि घरी चल म्हणून आग्रहच केला. आणि नंतर त्यांनी पण आता शेवटी आईच ना, शेवटी आईचा जीव तो आईचा जीव, आणि मग म्हणून त्याने एवढा आग्रह केल्यामुळे त्या त्याच्यासोबत घरी आल्या. आणि घरी आल्यानंतर जी दुसरी पोरगी बघून त्याचे लग्न लावून दिले आणि स्वामींच्या आशीर्वादाने जी दुसरी सून त्यांनी करून आणली ती सुद्धा एक स्वामी सेवेकरी होती. हा मित्रांनो, ती सुद्धा एक स्वामी सेवेकरी होती. ती अगदी नम्र आणि संस्कारी मुलगी होती. आता स्वामींच्या आशीर्वादाने त्यांचा मुलगा आणि तिचा संसार खूप सुखासमाधानाने सुरू होता आणि सुरू पण आहे. तर हा अनुभव खरंच खूप छान वाटला मलाही, तुम्हाला सांगताना छान वाटला, मलाही तो हे करताना खरंच छान वाटला की स्वामींचे खूप अनुभव येतात, स्वामींचे खूप अनुभव आहेत. स्वामी इतरत्र प्रत्येक वेळी स्वामी पाठीशी उभे असतात, प्रत्येक संकटातून स्वामी सोडवत असतात. जो कोणी स्वामींची मनोभावे फुल ना फुलाची पाकळी तुम्ही जितकी महाराजांची सेवा करता स्वामी तितकं तुम्हाला जास्त जवळून हे करत असतात, स्वामी तितकी तुम्हाला साथ देत असतात आणि स्वामी तुम्हाला खूप म्हणजे खूप खूप प्रगतीचे मार्ग दाखवत असतात. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा जर स्वामी सेवेकरी असाल तर कमेंटमध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहा. काही वाटलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.